जय शिवराय मित्रांनो, मी rohit बारे आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज मी आलो आहे माझ्या मित्रांच्या ganpati कारखान्यामध्ये आणि bappachi tayari कुठपर्यंत झालेली आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण rohit बारे या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आपण जर आता त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया की किती वर्ष जुना कारखाना आहे किंवा काय काही गोष्टी आहेत त्या. नमस्कार,
नमस्कार.
आपलं rohit बारे या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. मला आपण सांगू शकाल का की आपलं नाव कसं आणि आपल्या कारखान्याचं नाव कसं?
माझं नाव सुजन देवरुखकर. कारखान्याचं नाव ज्योतिबा आर्ट्स, पिंपर.
पिंपळ. आपण कारखाना किती वर्ष आपला चालू आहे
आता माझं हे 5वं वर्ष झालं आहे.
ganpati मूर्ती कारखान्याचं?
हो.
आणि मला थोडं त्याबद्दल जरा माहिती सांगाल का?
माहिती म्हणजे असं आमचं आता POPचं काम आम्ही शक्यतो जास्त करतो.
हां,
पण काय लोकांची मागणी मातीची पण आहे.
बरोबर
मग हे असे तांबड्या मातीचे ganpati आम्ही करून देतो.
बरोबर. यामध्ये POP आणि मातीचे ganpati यात तुम्हाला काम करायला सुलभ असं कोणतं बरं पडतं तुम्हाला?
आम्हाला हां,
ते POPमध्ये काम करायला बरं पडतं.
POP हो
आत्ता आपले बरोबर 2 महिने गणपतीला बाकी आहेत, तर आता आपलं काम कुठपर्यंत आलेलं आहे?
हो. आता हे फिनिशिंगचं काम चालू आहे.
हां,
फिनिशिंग झालं की याला व्हाईट कलर येईल.
बरोबर
व्हाईट कलर आमचा डब्बल हात येतो.
बरोबर.
व्हाईट कलर डब्बल हात झाल्यानंतर मग बॉडी कलर येणार.
Body colour.
हो, बॉडी कलर झाल्यानंतर मग पुढचं काम सगळं फायनली काम चालू.
फायनली ganpati मग पूर्ण आपला रेडी होतो.
आपल्याकडे दरवर्षी असे किती ganpati असतात?
आता माझ्याकडं 50पर्यंत होते, पण यावर्षी आणखीन त्याच्यात 20-25 वाढले.
हां, वाढलेले आहेत, बरोबर. आणि अजून बाकी ganpati यायचे आहेत की कसं काय?
हो, बाकी यायचे POPचे माझे ganpati.
ऑर्डरचे ते अजून यायचे आहेत.
हो, ऑर्डरचे आहेत यायचे.
ओके, मग इथं तुम्ही किती जण का हे करा काम करायला असता?
आम्ही तिघे जणच, दोन मुलगे आणि मी.
हां, आणि तुम्ही स्वतः.
हो.
ओके, आता मुलं कुठे असतात?
मुलं माझी सांगलीला आहे.
ओके, मग ते गणपतीच्या काम करण्यासाठी फक्त ते गावी येतात इथे?
हो, पेंटिंग कामाला येणार तो, आखणी वगैरे ते सगळं मुलगा करतो.
हां, मुलगा करतो. ओके, मग नक्कीच आपण नेक्स्ट आता आपली मुलं येतील तेव्हा नेक्स्ट टाईम आपण नक्की भेट देऊया.
हो हो हो, नक्की.
आणि त्यांची आखणी, कलर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहूया नक्की.
हो, 10 तारखेनंतर या.
Okay, thank you.